प्रत्येक घटना प्रसंगाकडे कवितेच्या कथेच्या अनुषंगानं पाहणं सुरू झालं. यावर कथा होईल का, यावर कविता होईल का. आणि माय वावरात गेलेली, भूक तर सपाटून लागलेली, मग काय खायचं. माय वावरात गेली कशी नाही घरी आली, कामं करता करता याद माही बी भुलली. कसं फुलवायचं याचं टेक्निक लेखकाजवळ असतो आणि त्याच्यामुळं प्रत्येक लेखक वेगळा म्हणून ओळखला जातो. त्याला शैली म्हणतात, लेखकाची शैली, कलात्मकता. पूर्वीपासून मला शेतावरची कामं करावं लागायची सगळे. शेतकऱ्याचं घर म्हटल्यानंतर पोरगा लहान असला की शेण काढ, थोडासा मोठा झाला की गुराकडं जा, त्याच्यापेक्षा जरा तरुण झाला, चांगला तगडा अंग दिसायला लागलं की नागराहान वखराहान. झाडांसारखीच माणसांनाही दरवर्षी नवती फुटली असती तर किती बरे झाले असते. हा विचार आणि इतका सुंदर विचार आपल्या मनात कसाच काय आला, मला नंतर नवल वाटायला लागलं. आणि त्या काव्य स्पर्धेत ते पहिलं बक्षीस मिळालं. 12वीला असताना वडील वारले, आम्ही घरात भावंड उरलो आणि एक घरात एक विषण्णता आली, एक उदासी आली. आपले अनुभव आणि निष्ठा यांच्याशी प्रामाणिक राहून आपल्याला लेखन करायचं. पहिलं पुस्तक छापून येणं खूप कठीण असते कोणाचंही. पहिली कथा छापून येणंही कठीण असते, पहिली कविता छापून येणंही कठीण असते. हे जे माझ्यावर वाङ्मयीन संस्कार झाले त्याचं श्रेय जर मला द्यायचं असेल तर ते माझ्या माझ्या गावची पार्श्वभूमी. किंवा आपल्या मनात जे कथा कविता येतात त्या लिहिण्यासाठी निदान आपल्याला एखादी तरी नोकरी पाहिजे, कंडक्टरची का असे ना, पण नोकरी पाहिजे. कारण शेतकरी शेती करून कोणी लेखक होऊ शकत नाही, हा अनुभव मी त्या काळात घेतला होता. संत साहित्याचा आणि लोकसाहित्याचा जो माझ्यावर प्रभाव पडला तो माझ्या कादंबऱ्यातल्या कथांमधल्या पात्रातून सुद्धा जाणवतो. की आज बऱ्याच दिवसांनी तशाच सांजवेळी ह्या घनगर्द अंधारल्या पांदीतून मी तुझ्या मागे येत असलो तरी तू तशी इतरू नकोस. महाराष्ट्र टाइम्स या दैनिकाच्या रविवार पुरवणीत पहिली कथा छापून आली, देवाघरचं मरण. आणि एक त्यातून कितीतरी दिवस मी हवेतच तरंगत होतो, आनंद होत होता. कारण कोणत्याही लेखकाचं कवीचं ज्यावेळेस साहित्य छापून येतं, म्हणजे आपण हातानं लिहिलेलं ज्यावेळेस ते छापील शब्दात येतं, पेपरला येतं, प्रकाशित होणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि नंतरच्या काळात मला कळत गेलं की अनेक लेखक कवी लिहितात पण त्यांचं ते पाठवतात आणि ते साबार परत येतं किंवा कोणी छापतच नाही. आणि म्हणून छापून येणं हे खूप महत्त्वाचं होतं. अर्थात त्यात वाङ्मयीन कथ असल्यानंतर प्रकाश संपादकाला चांगलं श्रेष्ठ दर्जाचं साहित्य हवंच असतं. तर मग ती कथा छापून आल्यानंतर मग प्रत्येक घटना प्रसंगाकडे कवितेच्या कथेच्या अनुषंगानं पाहणं सुरू झालं. यावर कथा होईल का, यावर कविता होईल का, किंवा एखादा प्रसंग घटना पाहिल्यानंतर तर प्रसंगच सांगायला लागला की अरे माझ्यावर कथा कर, म्हणजे माझ्यावर कविता कर, म्हणजे आकृतीबंधच तो विषयच घेऊन यायला लागला. आणि असंच एक दिवस मी कॉलेजला होतो चिखलीला, सकाळीच अमडापूरच्या बस स्टँडवर यावं लागायचं आणि चिखलीला कॉलेजला जावं लागायचं. तर एक दिवस कॉलेजमध्ये गॅदरिंग वगैरे काहीतरी कार्यक्रम होता आमचा. तर संध्याकाळी मी घरी परतून आलो तर घरात भाकरच नव्हती जुळलीत आणि माय वावरात गेलेली, भूक तर सपाटून लागलेली. मग काय खायचं, कुरड्या फिरड्याचं काय संपलेल्या घरातल्या शेंगदाणे वगैरे काही खाल्ले, पण ते भाकरीशिवाय भूक थोडी राहते. मग त्या प्रसंगावरून कविता सुरू कर, माय वावरात गेली आता कशी नाही आली बा अजून घरी, हा विषय डोक्यात आला. आणि मग म्हणलं अरे ते एकदम कविताच झाली. मग लगेच मी ती कविता लिहून काढली की माया वावरात गेली कशी नाही घरी आली, वाट पाहता पाहता काळी रात दारी आली. नशे आगटी चुलीत तिचा देह थंडावला, डोंब भुकेचा पोटात त्यानं जीव भंडावला. झालं घर हे वसानं नशे दिवा अंगणात, माया घराची चांदणी तुडवते माळ वाट. केली असल निंदणी हिरव्या गार पराठीची, मग हानली असल टोळ धाड पाखराची. पांदी तल्या रस्त्यातून हाय चिखल सगळा, अनवाणी तिच्या पायी काटा असल मोडला. माया वावरात गेली कशी नाही घरी आली, काम करता करता याद माही बी भुलली. अशी ती कविता मी लिहून काढली ताबडतोब. म्हणजे मोठी कविता आहे, त्यातल्या काही ओळी सांगितल्यात. त्यावर ती कविता झाली आणि ती म्हटलं अरे सुंदर कविता की ते सगळं माझाच अनुभव, माझंच ते मनातले विचार, आईचं जगणं, आईची शेतीवाडी. आणि ही कविता मग मी त्यावेळेस साप्ताहिक गावकरीला पाठवली, नाशिकवरून प्रकाशित व्हायचं. ती 2-3 आठवड्यात छापून आली. अरे म्हणलं आता आपलं आपण तर झालो म्हणलं लेखक कवी. आणि तर अशा पद्धतीनं मग शिकत 12वीला असतानाच माझ्या अनेक पेपरमधून कथा आल्या. नशिबानं दगा दिला नावाची दुसरी कथा आली लोकशिक्षण मासिकात. गावातला एक वरलीवाला माणूस होता. पूर्वी वरली लावायची पद्धत होती, 2 ना 4, 3 ना 5, ओपन, एक्का दो असं काहीतरी ते असायचं. म्हणजे 1 रुपया लावला की त्याला 100 रुपये मिळायचे. वरली खुल्ली की वरली खुल्ली म्हणायचे त्याला. मग असं एका माणसानं मग वरली खुलायसाठी मग आकडा द्या ना साहेब, आकडा द्या ना महाराज, आकडा द्या ना महाराज. महाराजही गावोगावी निर्माण झाले होते. ते आकडे द्यायचे, कोणी 4 हात बोटं दाखवायचे, कोणी 2 बोटं दाखवायचे. महाराज आकडा द्या ना. मग महाराजांना असं केलं की लोक म्हणायचे की 4 ना 2, 4 ना 2 येते आता, हा आकडा खोलते. मग वरली लावायचे संध्याकाळी जाऊन.
तर असाच एका माणसानं आमच्या गावातल्या की एक मोठा महाराज आले गावात, मोठ्या गावचे महाराज आहेत, मोठे महाराज आहेत, म्हणे चला म्हणे साधू आकडे देतात, ते आकडा देतात. मग याने त्याच्याकडून गेला, पाया पडला, त्याची सोय गेली, खाया प्यायला नेलं आणि मग त्यानं असे काहीतरी बोटं वर केले. या गड्यानं काय केलं की आपलं शेत गहाण टाकलं की बा 1 रुपया लावून 100 रुपये कशाला घ्यायचे, झालं 10,000 रुपये लावून एक म्हणजे 1 लाख रुपये घेऊ किंवा 10 लाख रुपये घेऊ, काय जे काय असेल, असं त्याचं स्वप्न. फुकाची सवय लागली की लोक असेच वागतात की जुगार खेळणारे, मटक्यावाले, दैववादी लोक. तर तो त्यानं एवढं वावर गहाण टाकलं आणि ते सगळेच्या सगळे पैसे आकड्यात लावले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जाऊन पाहिले तिथं आकडा खुल्ला का आपला, तर यानं लावला होता 2 ना 4, पण तो आला 3 ना 4 त्या दिवशी आकडा. मग लोक म्हणले अरे काय आलं का महाराजाच्या नादी लागला असं तसं. नाही नाही म्हणे, महाराजानं काय नाही केलं, माझ्या नशिबान दगा दिला म्हणे मला, नाही तर खुल्लं होतं म्हणे, एक जर एक घर तिकडं सरकला असतो एका दाण्यानं तर मला म्हणे आज करोडोपती झालो असतो, लखोपती झालो असतो. गावात चर्चेचा विषय होता तो माणूस म्हणजे. तर त्या माणसावर मी दुसरी कथा लिहिली, नशिबानं दगा दिला, ती लोकशिक्षण मासिकात छापून आली. आणि अशा पद्धतीनं मग त्या कथा लिहिणं, गावातल्या घटनांवर, प्रसंगावर, व्यक्तींवर असं ते कथा लिहिता लिहिता घटना सापडली की मग त्याभोवती इमॅजिनेशन करून ते लहानपणी जी सवय लागली होती कल्पकतेची, ती कथा फुलवत फुलवत न्यायची. कारण काय, कथा बीज जरी असलं तरी ते बीज कसं फुलवायचं याचं टेक्निक लेखकाजवळ असतो आणि त्याच्यामुळं प्रत्येक लेखक वेगळा म्हणून ओळखला जातो. त्याला शैली म्हणतात, लेखकाची शैली, कलात्मकता की आहे वास्तव, परंतु ते तसंच्या तसं जर सांगितलं तर त्यात अर्थ नसतो. ते थोडं कलात्मक पातळीनं आलं तर त्यातून मग जरा मजा येते. हे तेव्हा कळत नव्हतं. नंतर मग मी MA PA वगैरे BA वगैरे करायला लागलो, समीक्षा वाचून मग हे नंतर समजलं सगळं, कलावाद, जीवनवाद, कलात्मकता, रूपबंध, आकृतीबंध हे नंतर समजलं. तेव्हा काही समजतही नव्हतं, हे शब्दही माहीत नव्हते, पण लिहून होत होतं. तर अशा पद्धतीनं ती दुसरी कथा छापून आली आणि मग तरुण भारतच्या पुरवण्या निघा. तेव्हा सुदैव असं माझं की त्यावेळेसचे जे वृत्तपत्र होते त्यांच्या साहित्य पुरवण्या निघायच्या आणि प्रत्येक रविवारी कथा, कविता, लेख, ललित गद्य हे सगळं छापून यायचं. म्हणजे लिहिलेल्या साहित्याला व्यासपीठ उपलब्ध होतं. मग तरुण भारतच्या दिवाळी अंकातून, लोकमतच्या दिवाळी अंकातून, दिवाळी अंकातून एक कथा यायला लागल्यात. दरम्यानच्या काळात एक लोकमत साहित्य जत्रा जी होती त्यांनी एक काव्यस्पर्धा जाहीर केली होती.
की काय त्या काव्यस्पर्धेचं नाव होतं म्हणजे वासंतिक अंक तो निघत होता. तर त्यांनी त्या वासंतिक अंकासाठी कथा जाहीर केली होती आणि विषय दिला होता वसंत ऋतू. मग मी असा शेतावर नांगर आणत असताना, कारण पूर्वीपासून मला शेतावरची कामं करावं लागायची सगळे. शेतकऱ्याचं घर म्हटल्यानंतर पोरगा लहान असला की शेण काढ, थोडासा मोठा झाला की गुराकडं जा, त्याच्यापेक्षा जरा तरुण झाला चांगला तगडा अंग दिसायला लागलं की नांगर हाण वखर हाण. तर त्यांनी ती स्पर्धा जाहीर केली होती त्या अंकासाठी, वासंतिक अंकासाठी. आणि माझ्या डोक्यात मग विषय सुरू झाला की अरे वसंत ऋतूवर कविता सांगितलेली आहे, तर मग आपण आपल्याला काय लिहिता येईल, आपल्याला काय लिहिता येईल. आणि नांगर हाणता हाणता मला कविता सुचली आणि तेव्हापासून पेन आणि कागद जवळ ठेवायची सवय होती. आणि मी एक कविता लिहून काढली. त्या म्हणले आपण दिवाळी अंकाला पाठवू, सॉरी त्या वासंतिक स्पर्धेसाठी पाठवून पाहू. वासंतिक काव्य स्पर्धा जी होती साहित्य जत्रेची, तिथं मी ती कविता लिहून पाठवली. कविता अशी होती की आज बऱ्याच दिवसांनी तशाच सांजवेळी ह्या घनगर्द अंधारल्या पांदीतून मी तुझ्या मागे येत असलो तरी तू तशी इतरू नकोस, तू तशी इतरू नकोस, काळजाची लपझप लपझप होऊ देऊ नकोस. लपून खडे मारावे तुला झाडा झुडपातून चालताना मागून, लपून खडे मारावे तुला झाडा झुडपातून चालताना मागून, किंवा गच्चकन अडवावे अंधारल्या पांदीत, असे काही सर उरले नाही आता तुझ्यात. गेला गेला तो तुझ्या देहावरचा वासंतिक बहर केव्हाच, गेला तो तुझ्या देहावरचा वासंतिक बहर केव्हाच. आता जठरल्या अंगावर निब्बरलं पिकले पण डोळ्याकाठी काळाचे काळे व्रण. आणि शेवट, झाडांसारखीच सखे सखे झाडांसारखीच माणसांनाही दरवर्षी नव्हती फुटली असती तर किती बरी झाले असते नाही. अशी ती कविता लिहिली आणि घरी येऊन मी ते पुन्हा पाकिटात कागदावर लिहून पाकिटात लोकमत वासंतिक काव्य स्पर्धेसाठी पाठवून दिली. नंतर त्याचा एक 15-20 दिवसांनी, एक महिन्याने त्याचा काहीतरी रिझल्ट आला. आणि आश्चर्य असं की मला त्यावेळेस 3000चं बक्षीस मिळालं, पहिलं बक्षीस त्या कवितेसाठी. आणि तो एक आनंद द्विगुणित झाला की अरे बापरे, म्हटलं पहिलं काय. आणि विशेष आश्चर्य मला असं वाटायचं की ही कविता जर आपण पाहिलं तर म्हातारपणाचं वर्णन, तारुण्याचं जसं वर्णन करते तसं म्हातारपणाचं करते. आणि कवितेच्या अगदी शेवटच्या कडव्यात थोडी त्यात फिलॉसॉफीसुद्धा आलेली आहे, तत्त्वज्ञानही आलेलं आहे, काव्यात्मता आहे, विरह आहे, प्रेम आहे, शृंगार आहे, सगळं आहे, सगळं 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 त्यात आलेलं होतं. आणि झाडांसारखीच माणसांनाही दरवर्षी नवती फुटली असती तर किती बरे झाले असते, हा विचार आणि इतका सुंदर विचार आपल्या मनात कसाच काय आला, मला नंतर नवल वाटायला लागलं. आणि त्या काव्यस्पर्धेत ते पहिलं बक्षीस मिळालं. तिथून मला पुरस्कार मिळण्याची सुरुवात झाली ती पहिलीच म्हणजे. आणि विशेष म्हणजे तेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं, काही नव्हतं, पोरगा होतो. पण एवढं सगळं ते एवढ्या मोठ्या एवढं भारी सुचत गेलं, त्याचं आश्चर्य मला ते वाटलं आणि एक आत्मविश्वासही निर्माण झाला. आणि मग सातत्यानं माझ्या कथा लोकमत, किर्लोस्कर, त्याच्यानंतर तरुण भारत आणि मग काही दिवाळी अंकाची पत्रे यायला लागलीत. अनेक दिवाळी अंकातून कथा आल्यात. हे एका साईडला चालू होतं. तर दरम्यानच्या काळात मी एवढा झपाटलो होतो की साहित्य निर्मितीमुळं, आणि मधल्या काळात 12वीनंतर काही कारणामुळं, म्हणजे माझी आई वारल्यामुळं, आई वडील वारले, मी 10वीला असताना आई वारली, 12वीला असताना वडील वारले, आम्ही घरात भावंड उरलो आणि एक घरात एक विषण्णता आली, एक उदासी आली. आणि त्या उदासीच्या भरात मग त्या काळात शिक्षणाचं महत्त्वही कळत नाही. खेड्याच्या लोकांना अभावग्रस्तताही होती, पैसे नसायचे शेतकऱ्याच्या घरात, म्हणून काय शिकायचं, म्हणून मी 2 वर्ष कॉलेजही सोडून दिलं. पण त्या काळात लिहिणं मात्र सुरू होतं. 12वीनंतर 2 वर्ष ते सोडून दिलं, लिहिणं सुरू होतं. मोठ्या मोठ्या लेखकाला भेटावंसं वाटत होतं, ऐकावंसं वाटत होतं. साहित्य संमेलनातून जात होतो पदरमोड करून, पैसे जमवून असं. तर असाच एक दिवस महानवरांची माझी भेट झाली. मी त्यांच्या पळसखेडला गावाला गेलो. त्यांच्या रानातल्या कविता, पावसाळी कविता वाचून झपाटलेलाच होतो. मग या कवीला भेटलं पाहिजे बा म्हणून अजिंठ्याला गेलो आणि अजिंठ्यावरून पळसखेडला गेलो. तिथं त्यांचं शेत रान पाहिलं ते. मग त्यांनी म्हणलं तुमच्या कविता आवडतात, पत्रव्यवहार होताच माझा दरम्यान त्यांच्याशी. मग त्यांनी विचारलं काय करतो काय नाही, कसं चालू आहे, शेती किती आहे, अमुक तमुक. आणि म्हटलं कॉलेज कसं काय सोडलं म्हणे तू, 12वीनंतर कसं काय तू सोडून दिलं, तू कॉलेज शिकायला पाहिजे, शिक्षण चालू ठेव म्हणे पुढं. म्हणलं दादा आपल्याला कुठं नोकरी लागणार आहे, काय होणार आहे? ते म्हणे नोकरीसाठी नाही, पण तुला लेखक व्हायचं ना मोठं, तर भरपूर वाच, भरपूर थोडं लिही पण चांगलं लिही. हा एक त्यांचा संदेश होता. म्हणून तेव्हापासून महानवरांना मी गुरु मानतो. थोडं लिही पण चांगलं लिही आणि शिक्षण सोडू नको. तू जसं शिक्षण शिकशील, मराठी लिटरेचर घे, त्याच्यामुळं तुला कळेल की बाकीच्यांनी काय लिहिलेलं आहे, आपल्याला काय लिहायचं, आधी काय लिहिलेलं आहे, प्राचीन साहित्य काय, अर्वाचीन काय, हे सगळं तुला ज्ञान होईल. आणि मग पुन्हाच खंडित झालेलं शिक्षण मी कॉलेजला ॲडमिशन घेतली चिखलीला, BA first इयरला, आणि पुढचं शिक्षण सुरू झालं. आणि <clears throat> कॉलेजला आल्यावर तर काय मग खजिनाच हाती सापडला माझ्या पुस्तकाचा. कॉलेजचं ग्रंथालय म्हटल्यानंतर खूप वाचन झालं माझं, सगळं साहित्य सगळ्या प्रकारचे. पण मग कळत गेलं की आपण ग्रामीण साहित्य प्रवाहातल्या आहोत, आपण ग्रामीणच वाचलं पाहिजे आणि ग्रामीणच लिहिलं पाहिजे. आपले अनुभव आणि निष्ठा यांच्याशी प्रामाणिक राहून आपल्याला लेखन करायचं.
असं त्यावेळेस ठरवलं. म्हणजे लिहिता लिहिताच ते आपला जास्त त्याला कळत जाते, तसं मलाही कळत गेलं. वैचारिक अंगाने कळत गेलं, समीक्षणाच्या अंगाने कळत गेलं, काय जे आपण लिहिलेलं ते निकस कोणतं आहे तेही कळत गेलं, सकस कोणतंही कळत गेलं, आपलं आपल्यालाच कळत जाते ते सगळं. आणि मग अशा पद्धतीनं त्या काळात मग संत साहित्याचा प्रभाव माझ्यावर पडला. म्हणजे ज्यावेळेस ज्ञानदेव ज्ञानेश्वरी वाचली, तुकाराम गाथा वाचली, अभ्यासाला होते ते पुस्तकं, ज्ञानेश्वरी अध्याय 9वा किंवा तुकाराम गाथेतले काही अभंग किंवा असे ते लीळाचरित्र एकांक, पूर्वार्ध उत्तरार्ध असे प्रकार असायचे. तर लीळाचरित्र एकांक आम्हाला BA first इयरला होता, त्याच्यानंतर सेकंड इयरला होतं. तर हे साईड बाय साईड संत साहित्य दरम्यान वाचत गेलो. पण महत्त्वाची गोष्ट अशी की BA होईपर्यंत माझ्या जवळपास 22 कथा प्रकाशित झाल्या होत्या वेगवेगळ्या अंकातून. कारण शिक्षण, शेती आणि साहित्य या तिन्ही वाटांनी माझा प्रवास सुरू होता आणि तो अतिशय समरसून सुरू होता. त्यात आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे BA first इयरलाच असताना माझं लग्न झालं होतं. मग पुन्हा एक तिसरा ताणतणाव सुरू झाला, कारण कोणत्याही शेतकरी कुटुंबात किंवा ग्रामीण भागात लग्न झालं की नवीन सुनेचा छळ, भांडणं, कचकच कचकच ते असं सुरू होतं. कारण एवढं काही प्रेमाचं वातावरण नसतं. शृंगार म्हणायला असतो पण भानगडीत जास्त असतात एकत्र कुटुंबात, शेतकरी कुटुंबात तर जास्त. आणि थोट्या घरी लढाया अशी एक म्हण आहे. ज्या घरात अभावग्रस्तता असते तिथं लढाया जास्त होतात. आणि शेतातलं काम दिवसभर, आणि शेतातलं काम करून आलं की मग ते विषय सुचायचेत. पण साहित्यानं मला एक बळही दिलं त्यावेळेस, अभावग्रस्तता पचवण्याचं बळ, संसार म्हणजे काय असतो हे पचवण्याचं बळ. आणि मग त्याच्यावर मी लिहित गेलो. तर BA final होईपर्यंत माझ्या 22 कथा या वेगवेगळ्या नियतकालिकातून प्रकाशित झाल्या होत्या. काही कथा स्पर्धातून पहिली बक्षिसंसुद्धा मिळाली होती. मग आता या कथांचं काय करायचं म्हणून मी मेहता प्रकाशनाकडे तर माझ्या 22 कथा पाठवून दिला आणि त्यांना सांगितलं की याचा कथासंग्रह तुम्ही प्रकाशित केला. ते म्हणाले की हो, तुमचे कथांची कात्रणं मिळाली, आम्ही त्याचा नंतर रिझल्ट कळवतो वगैरे, वाचायला देतो कोणाला तरी, मग वाचून झाल्यावर तुम्हाला सांगतो. तर महत्त्वाची गोष्ट आणखीन आनंदाची अशी की पहिलं पुस्तक छापून येणं खूप कठीण असते कोणाचंही.
पहिली कथा छापून येणंही कठीण असते, पहिली कविता छापून येणंही कठीण असते. पण मी असा भाग्यशाली किंवा साहित्यातच कस होती हे मी आज अभिमानानं सांगू शकतो, तेव्हा नव्हतं सांगू शकत. म्हणून ते लोकांना आवडत होतं, कारण लोकांनासुद्धा चांगलं साहित्य हवंच असते ना वृत्तपत्राच्या रविवार पुरवण्यात, मासिकात छापायसाठी. तर मेहता प्रकाशनाकडून मला पत्र आलं की बा तुमच्या 22 कथा तुम्ही ज्या पाठवल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या आम्हाला आवडल्यात आणि आम्ही त्याचा एक संग्रह नाही तर 3 संग्रह प्रकाशित करणार आहे क्रमशः. अरे बापरे, म्हणजे आंधळा मागतो एक डोळा आणि ते देव देतो दोन म्हणतात तसं. आणि त्यांनी मग क्रमशः त्याचे लचांड पहिला कथासंग्रह छापला, उठावन हा दुसरा कथासंग्रह छापला आणि महालूट हा तिसरा, 3 कथासंग्रह मेहतांनी छापले. म्हणजे या सगळ्या कथा मी BA असेपर्यंत लिहिल्या होत्या आणि अतिशय संघर्षाच्या काळात लिहिल्या होत्या. म्हणजे घरातला संघर्ष, कौटुंबिक संघर्ष, शेतावर अहोरात्र काम करावं लागायचं, सकाळीच उठून शेतावर जावं लागायचं, तर सकाळी 8ला गेले की रात्री 8 वाजताच घरी. कोणीतरी भाकरी घेऊन यायचं शेतावर, दुपारी तिथंच भाकरी खायच्या. ते कधी कधी तर मी म्हणजे बैल गाडी सुटलेली असायची आंब्याच्या झाडाखाली, निवांतपणे सावलीत बसलेलं असायचो, त्या कठाड्याला टेकून मी अशी वही सोबत न्यायचो आणि तिथं आपल्या कथा लिहून काढायचो. बऱ्याच कथांचं लेखन माझं झाडाखाली बसून, गाडीत बसून, बैलगाडीत बसून, एका कठाड्याला रेरून असं झालेलं आहे. तर हे सगळं होत असताना मग हा प्रवास माझा सुरू झाला आणि त्याच्यानंतर मग हे बाकीचं साहित्य तहान, बारोमास, चारीमेरा या कादंबऱ्या प्रकाशित होत गेल्या. लचांड, उठावन, महालूट हे 3 तर कथासंग्रह तर आलेच होते, पण त्याच्यानंतरच्या ज्या कथा दिवाळी अंकातून वगैरे छापून आल्यात, महाराष्ट्र टाइमचे दिवाळी अंक असेल, लोकमत असेल, मग त्याचा चौथा कथासंग्रह मग प्रकाशित झाला. तिथं लचांड, उठावन, महालूट, रगडा कथासंग्रह मॅजेस्टिक प्रकाशनाने प्रकाशित केला. खुंदळघात, गाभूळ गाभा, जमीन जुमला असे कथासंग्रह प्रकाशित झाले. क्रमशः या कथा येत राहिल्यात. अर्थात हा नंतरचा पुढचा भाग. त्याच्यानंतर कादंबऱ्या तहान, बारोमास, चारीमेरा. तर या कादंबऱ्याच्या विषयी सांगण्यापूर्वी मला दोन गोष्टी आवर्जून सांगाव्या लागतील की हे जे मी कादंबऱ्या लिहू शकलो किंवा मला मग राज्य शासनाचे पुरस्कारही मिळालेत. लचांड कथासंग्रहाला पहिला पुरस्कार गल ठोकळ पुरस्कार मिळाला पुणे महाराष्ट्र साहित्य परिषदेचा, महालूटला राज्य शासनाचा, त्याच्यानंतर बारोमासला राज्य शासनाचा आधी साहित्य अकादमीचा मिळाला, मग राज्य शासनाचा मिळाला, मग पद्मश्री विखे पाटील साहित्य पुरस्कार प्रवरानगरचा अतिशय महत्त्वाचा असे पुरस्कार सगळे मिळत गेले. पद्मश्री नादो महानोर साहित्य पुरस्कार हे पुढे मिळत गेले.
पण दरम्यानच्या काळात हे जे माझ्यावर वाङ्मयीन संस्कार झाले त्याचं श्रेय जर मला द्यायचं असेल तर ते माझ्या माझ्या गावची पार्श्वभूमी. कारण गावात जी भजनं कीर्तन व्हायची, आईकडून ज्या लोककथा ऐकायला मिळायच्या किंवा जी गावात नवमी व्हायची त्या नवमीतले संवाद, त्या नवमीतले गाणे, ह्या सगळ्यांचे संस्कार एवढे झालेत. आणि लहानपणी जडलेली ती इमॅजिनेशनची सवय म्हणजे कल्पकता वाढीला लागली होती, त्या कल्पकतेतून हे सगळं सुचत गेलं. आणि म्हणून पण ज्यावेळेस मी कॉलेजला प्रवेश घेतला त्यावेळेस संत साहित्याचा विशेष माझ्यावर प्रभाव पडला. संत साहित्य आणि लोकसाहित्य यांचा प्रभाव पडला होता. पण आता ही जी साहित्य निर्मिती आपण करत असतो या साहित्य निर्मितीमध्ये वातावरणाचं अनुकूलनसुद्धा थोडं लागतं. म्हणजे प्रतिकूल वातावरण आणि अनुकूल वातावरण अशा दोन गोष्टी असतात. मी सुरुवातीला सांगितलं की ह्या BA पर्यंतच्या कथा लिहित असताना हे अतिशय प्रतिकूल वातावरण होतं आणि एक जगण्याचा आधारच साहित्य निर्मिती झाली होती, साहित्य वाचन झालेलं होतं. आणि मी सांगितलं की BA first इयरला असतानाच माझं लग्न झालेलं होतं, म्हणजे वनिता माझ्या आयुष्यात आली होती BA first इयरला असताना. मग सेकंड इयरनंतर, फायनलनंतर आणि त्याच्यानंतर B.Ed MA वगैरे ह्या भानगडी. पण हे पत्नीला श्रेय दिलेच पाहिजेत, कारण एका ग्रामीण कुटुंबात, एकत्र कुटुंबात राहत असताना पत्नीनं जो संघर्ष सोसला, त्रास सहन केला त्या तरुणपणात, म्हणजे अतिशय किरकोळ अशी तिची शरीरयष्टी होती, पातळ अशी, काम करून करून म्हणजे झिजून जायची, अशा अवस्थेत तिचं श्रेय मानावंच लागेल. आणि विशेष म्हणजे ती गावातल्या काही कामावरच्या बाया असायच्या, शेतावरच्या बाया, त्यांच्या म्हणी वाक्प्रचार ती लिहून ठेवायची, जमा करायची, मग त्याचं संकलन करायचं, गोष्टी त्या त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटना सांगायची. अनेक घटना असतात, कारण काय, प्रत्येक माणूस म्हणजे एक कथा असतो आणि प्रत्येक माणसाचं आयुष्य म्हणजे एक कादंबरी असते. प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे, प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत. दुःखाची प्रत एकच असली <clears throat> तरी त्याचे प्रकार वेगळे आहेत, त्याचे हे काय म्हणू त्याला आपण, त्याचं स्वरूप वेगळं आहे. तर हे सगळं मग ते बायकांच्या कथा सांगायची, काही गावातल्या बायकांना जास्त माहीत असतात घडामोडी, याच्या घरात काय झालं, त्याच्या घरात काय झालं, याचं काय झालं, त्याच्याही कथा मी नंतर केल्यात. नंतर माझं लग्न झालं, संदीप मुलगा झाला, आयुष्यात एक वर्षानंतर मुलगा झाला, पुन्हा नंतर शिक्षण, मग नंतर मग B.Ed झाल्यानंतर मग नोकरी, आणि नोकरी झाल्यानंतर पुन्हा मग काय लिहिण्याला स्थैर्य मिळालं. त्यावेळेस मला असं वाटत राहायचं किंवा आपल्या मनात जे कथा कविता येतात त्या लिहिण्यासाठी निदान आपल्याला एखादी तरी नोकरी पाहिजे, कंडक्टरची काय असे ना, पण नोकरी पाहिजे. कारण शेतकरी शेती करून कोणी लेखक होऊ शकत नाही हा अनुभव मी त्या काळात घेतला होता. ते एक उत्कटतेनं वाटायचं, कारण लहानपणी टेबल नसायचा घरी लिहायला. मी टेबलासाठी एवढा झुरलेला आहे, टेबलासाठी आणि खुर्चीसाठी खूप. लहानपणी ह्या ज्या काय मी सांगितलं होतं आधीचा प्रकार, त्या कथा लिहायचं होतं. मग कसं आमच्या घरात शिलाई मशीन होती एक, त्या शिलाई मशीनचं मुंडकं ते काढून बाजूला ठेवलेलं होतं आणि मधला भाग असा रिकामा असायचा. मग त्या मधल्या भागात एखादं पोतं ठेवायचं, त्याच्यावर पेपर पाटे ठेवायचे आणि त्याच्यावर कपडा अंथरायचा, त्याचा टेबल करायचा. खुर्ची नसायची तर पूर्वीच्या काळी अशा पिपळ्या होत्या, पिपळ्या तेल आणण्यासाठी न्यायसाठी पिपळी म्हणायची त्याला. आता तो शब्दही गेला आणि ती वस्तूही गेली. गोल असायची अशी ती, तिच्यावरच बसायचं आणि त्याला खुर्ची समजायचं आणि त्याच्यावर लिहून हेच सगळं लिहून काढलं. वावरात गाडीत बसून लिहून काढलं, हे केलं. पण नंतर मग शिक्षकाची नोकरी ज्यावेळेस मला जाणेफळला मिळाली सहक कला विज्ञान महाविद्यालयात, त्यावेळेस तर मग बहार आला. आणि मग ही निर्मिती नंतरची तहान, बारोमास, चारीमेरा. पण नंतरही आज जर माझ्या आयुष्यात जर सांगायचं झालं तर कारण घरच्यांचं सहकार्य हे खूप महत्त्वाचं असते. तर आणि त्यांना आवडही पाहिजे, आपला नवरा काय आहे किंवा आपला बाप काय आहे किंवा आपला सासरा काय आहे, हे घरच्यांना <laughs> जर कळलं नाही तर बरेच लोक आमचे खेड्यातले असं म्हणत राहायचे, काय छापून येते, लिहित बसते, तोच हुद्दा आहे त्याला, काय काम आहे, कागदे काळ करत बसते. आता ज्याला गाजराला गुळाची चव काय, ज्याला काही कळतच नाही साहित्यातलं, मग तो काय त्याच्याबद्दल सांगणार आहे. संत साहित्याचा आणि लोकसाहित्याचा जो माझ्यावर प्रभाव पडला तो माझ्या कादंबऱ्यातल्या कथांमधल्या पात्रातून सुद्धा जाणवतो. म्हणजे त्यातला जर आपण बारोमासमधला सुभानराव जर पाहिला तर हा वारकरी संप्रदायाचा आहे. एकनाथ त्याची बायको जी आहे शेवंतामाय, ती महानुभाव पंथाची आहे. म्हणजे महानुभाव पंथ आणि वारकरी पंथ हे असतात घराघरात अशा पद्धतीनं पंथ हे धर्म हे स्वीकारलेले की मी महानुभाव पंथाची आहे, मी वारकरी पंथाचा आहे, असं वारकरी संप्रदायात आहे, असे लोक स्वतः सांगतात. तर खेड्यापाड्यातून जगत असताना या दोन्ही यांचा प्रभाव मला आढळून येतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोकसाहित्याचा. तर या लोकसाहित्य आणि संत साहित्य याचा माझ्या साहित्य निर्मितीवर खूप प्रभाव आहे. आणि म्हणून वेळप्रसंगी पात्राच्या आचरणातून, पात्राच्या वर्तनातून, पात्राच्या वर्णनातून हे सगळ्या प्रभाव माझा आपोआपच येत राहतो आणि तो खोटाही नाही. कारण आज खेड्यापाड्यात जर आपण फिरलो तर अशा प्रभावात झालेले कॅरेक्टर, व्यक्तिरेखा आपल्याला दिसून येतात आणि आपण वास्तववादी साहित्य निर्मिती करताना त्यांचं वर्णन आपल्या साहित्यातून झालंच पाहिजे असं मला एक लेखक म्हणून वाटत राहतं आणि म्हणून ते वर्णन येतं. हां.